सेनगाव तालुक्यातील हाताळा शिवारात चक्क नाग व नागिन एकमेकांना आलिंगन देत प्रणय क्रीडा करत असल्याचा दुर्मिळ व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद झाला असून हा विषय परिसरात चर्चेचा बनला आहे. तर हा व्हिडिओ सोशल मीडियावर सद्यस्थितीत प्रचंड व्हायरल झाला. हाताळा या ठिकाणी दिनांक अठरा जून रोजी सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत नाग आणि नागिन एकमेकांना आलिंगन देत एकमेकांभोवती गुंडाळत रोमांस करत असल्याचे काही शेतकऱ्यांना आढळून आले असून व्हिडिओमधील नाग आणि नागिन जवळपास आठ फूट लांबीचे दिसून येत आहेत. हाताळा शिवारातील शेतकरी शेख महबूब आजम यांच्या शेताजवळ हा प्रकार दुर्मिळ प्रकार आढळून आला असून बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. तर नाग नागिनीच्या प्रणय क्रीडेचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे.
ते त्याच्या दूरच्या जायचा. आपल्या बाया कुठं कुठं फिरू काय मुलाला ते
बिचारायला पण आत तरी जा कमीत कमी. हो रे, मरणार तर नाही.
नाही, आम्ही आलो तेव्हा त्याच्या मागे होतो ना.
नाही.
नाही.